भारतीय जनता पार्टीने जे प्रदेश लेवलवरती प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला होता तो काही इतर पक्षातले असू देत किंवा भारतीय जनता पार्टी सोडून गेलेले पण कार्यकर्ते असू देत, त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती येण्याची. त्या संदर्भामध्ये प्रदेशाध्यक्षांना आम्ही त्यांच्याकडे पाठवलं होतं आणि प्रदेशाध्यक्षांनी हा निर्णय घेऊन भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांना प्रवेश देण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा शहर पातळीवरचा किंवा आम्ही सगळ्या पदाधिकारी मिळून घेतलेला निर्णय नसून प्रदेश अध्यक्षांच्या परवानगीने हा आणि त्यांच्याच उपस्थितीमध्ये प्रवेश झालेला आहे. त्यामुळं हा जो निर्णय आहे तो आता त्यांनी जे मला पत्र दिलेलं आहे, त्यांच्या भावना त्यांनी मला कळवलेल्या आहेत, ते आम्ही पत्र प्रदेशाध्यक्षांना पाठवू. त्याच्यावरती प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील ते ते त्या कार्यकर्त्यांना पण, त्या पदाधिकाऱ्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना पण कळवू.
ते खरं तर
नाही, खरं तर मागच्या काळात वेळेस जे आंदोलन झालं आणि आत्ताचे जे काही भावना आहेत त्यावरून याच्यावरून असं दिसतं की प्रदेशावरून जे प्रवेश होत आहेत ते स्थानिक पातळीवरती कुठलाही विचार न करता विचार प्रवेश होतात असं दिसतं, कारण कार्यकर्त्याच्या भावना व्यक्त होत आहेत. कुठंतरी याच्यामध्ये संवादाची कमी पडते असं वाटत नाही प्रदेश आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये?
या बाबतीमध्ये प्रदेश अध्यक्षांशी बोलू आम्ही आणि प्रदेश अध्यक्षांना कळवू की बाबा असे असे प्रवेश होत आहेत. आता पण अनेक लोक प्रदे पक्षामध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत. प्रदेशाध्यक्षांशी बोलू, त्यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यामध्ये प्रदेशाध्यक्ष जे निर्णय देतील त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेऊ.
ते खरं तर असा एक आरोप या पदाधिकाऱ्यांनी केलेला आहे की ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यकर्त्याचा पाय मोडला, त्याला पंधरा वीस दिवस दवाखान्यात राहावं लागलं, अशा लोकांचा सुद्धा प्रवेश होतोय. कुठेतरी संघटनात्मक असेल किंवा विचारधारेचे जे काही एकरूप असलेले कार्यकर्ते त्यांच्यावर कुठेतरी हा अन्याय आहे अशा पद्धतीची भावना त्यांची आहे. आपल्याला काय वाटतं, हे यामध्ये काही चौकशी होईल का सगळ्या प्रकरणाची?
आता ते म्हणाले की माननीय पालकमंत्र्यांनी हा विषय त्यांना भेट द्यावी आणि तो विषय समजून घ्यावा. तर मी पण हा विषय समजून घेईन, पालकमंत्र्यांच्या पण कानावर घालेन आणि खरोखरच त्या स्वयंसेवकावरती असा काही प्रसंग ओढवलेला असेल तर त्याची पूर्ण चौकशी करून त्या बाबतीमध्ये शहानिशा करून त्यांच्यावरती पुढे निर्णय घेऊ.
नाही, म्हणजे तुम्हाला म्हणजे विश्वासात घेतलं जाईल का? एक साखळी असते, त्यावेळेस प्रदेश अध्यक्ष, त्यानंतर शहराध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, त्यावेळेस प्रवेश होताना प्र प्रदेश अध्यक्ष तुम्हाला म्हणजे इंटिमेशन देत होतात का? कारण आता ह्यांनी आरोप केले की तडीपार नेता आहे, तडीपार आहे, गुंड आहे. त्यानंतर ते लोकसभेला एक पक्षामध्ये काम केलं, त्यानंतर विधानसभेला दुसऱ्या पक्षामध्ये काम केलं. तर आता भाजपमध्ये फक्त तिकिटापुरता म्हणजे दोन महिन्यापुरता ते भाजपमध्ये येणार म्हणजे आमच्या ओळखनुसार. तर तुम्ही शहराध्यक्ष म्हणून तुम्हाला म्हणजे काही म्हणजे इन्फॉर्म होत नाही का तडीपार झाला?
तिकीट प्रदेशाध्यक्ष आणि आमचे स्थानिक कमिटी असतील, त्याबरोबर आमच्या पालकमंत्री असतील किंवा प्रदेशाचे नेते, संघटन मंत्री, तीन आमदार आहेत शहराचे, या सगळ्यांनी या तिकिटाच्या बाबतीमध्ये प्रत्येक मतदारसंघातले त्यांना त्यांना विश्वासात घेऊनच आपण तिकिटाचं वाटप करणार ना.
तीन म्हणजे आमदार असतील.
असं तर काही होत नाही की शहर लेवलवरती शहराचे अध्यक्ष फक्त करतात असं नाही. सगळे आमदार त्या त्या विभागातले, त्याबरोबर संघटन मंत्री असतात, पालकमंत्री, आणि मग प्रदेशाकडनं हे निर्णय होतात. त्यामुळे तिकीट देताना हा सगळ्या गोष्टीचा विचार करूनच तिकिटांचं वाटप केलं जातं.
पण प्रवेशाच्या बाबतीत काही विचारणा होत नाही का आपल्याला, असा अर्थ असावा?
ते प्रवेशाच्या बाबतीमध्ये कसं विचारणा विश्वासात घेतलं जातं, कधी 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 अचानक अशा प्रकारचे पण निर्णय होतात आणि प्रदेशाध्यक्षांच्या संमतीने या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामध्ये इथून पुढे प्रदेशाध्यक्षांना विचारून, त्यांना कळवून, त्यांच्याशी सल्लामसलत करूनच अशा प्रकारचे निर्णय होतील, अशा प्रकारची दक्षता आम्ही नक्की घेऊ.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.